सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बिबा, भिलवा अशा नावाने ओळखलं जाणारं बिबीचं झाड आहे. या ठिकाणी फळं लागली आहेत व ही फळं आपण खाण्यासाठी वापरत असतो. त्याचबरोबर जो काळ्या कलरचा जो गोटा असतो त्याचा उपयोग गोडंबी काढण्यासाठी, तसेच आपण जी तुरीची डाळ किंवा इतर डाळ शिजवत असतो त्यामध्ये डाळ शिजवण्यात तो गोटा वापरत असतो. तसेच मकर संक्रांतीला ज्या भारतीय महिला आहेत त्यांची जी वाण देण्याची पद्धती आहे त्यामध्ये बिबा फळाचा उपयोग वाण देण्यासाठी सुद्धा या ठिकाणी केला जातो. बिबा हे प्रामुख्याने हलक्या तसेच टेकडीच्या जमिनीवर उगून येणारं झाड आहे व त्याला फळं या ठिकाणी जानेवारीपासून लागायला सुरुवात होतात व ते फळं पिकायला सुरुवात होतात. हे आपण खाण्यासाठी वापरतो व हे जे गोटे आहेत हेही आपण खाण्यासाठी या ठिकाणी वापरत असतो, परंतु ते वापरताना योग्य ती काळजी घेणं आवश्यक आहे. म्हणजेच त्याच्याविषयी माहिती असून त्याचा वापर कसा करावा हे माहिती असणं आवश्यक आहे. गोट्याचं तेलही आपण वापरत असतो. त्याचबरोबर गोट्यामधून जी गोडंबी निघते ती गोडंबीही खाण्यासाठी आपण वापरतो व गोट्याचं तेल हे या ठिकाणी पशूंनाही देण्यासाठी या ठिकाणी वापरत असतात. अशा प्रकारचं बिबीचं झाड फार उपयोगी व फायदेशीर या ठिकाणी असतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे. धन्यवाद.